तर होशियारपूरमध्ये स्फोटांचे आवाज हे सातत्याने ऐकू येतात आणि त्याच पार्श्वभूमीवर ब्लॅकआउट करण्यात आला. खबरदारीचा उपाय देखील योजण्यात आलाय. भारतीय लष्कराकडनं मिसाईल नष्ट करण्यात आलं आणि त्याचवेळी ब्लॅकआउटही करण्यात आलाय. तर jammu kashmir मधल्या अखनूरमध्ये भारताने पाकिस्तानचे ड्रोन पाडले आहेत. भारतीय हवाई दलाने पाकिस्तानचे ड्रोन पाडल्याचं समोर येतंय. नागरी विमानांच्या आड एकीकडे पाकने हल्ल्याचा प्रयत्न केल्याचं समोर आलेलं होतं आणि आता jammu kashmir मधल्या अखनूरमधून बातमी येते, भारतीय हवाई दलाने पाकिस्तानचे ड्रोन पाडलेले आहेत. तिकडे अमृतसरमध्येही पाकिस्तानकडनं ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न झाला आणि तिकडेही भारताने चोख प्रत्युत्तर देऊन हा प्रयत्न हाणून पाडलेला आहे. तेव्हा सलग दुसऱ्या दिवशी पाकिस्तानच्या या उचापती या सगळ्या सुरूच आहेत, हल्ल्याचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र भारताकडून चोख प्रत्युत्तर हे बघायला मिळते. अमृतसरमधली बातमी, पाकिस्तानकडनं ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न झाला, मात्र त्या हल्ल्याला परतवून लावण्यात भारत यशस्वी पुन्हा एकदा ठरलेला आहे. पाकचे सगळे ड्रोन हल्ले आजही भारतीय सैन्याने हाणून पाडले आहेत. ठिकठिकाणी हे ड्रोन हल्ले करण्यात आले आणि भारताला टार्गेट करण्याचा कुठेतरी प्रयत्न करण्यात आला, मात्र भारताने पूर्णपणे हे निष्प्रभ ठरवलेले आहेत सगळे हल्ले. तिकडे कच्छमध्ये देखील ब्लॅकआउट करण्यात आले आहे, होशियारपूरमध्ये ब्लॅकआउट करण्यात आलाय. श्रीनगर विमानतळ परिसरात स्फोटांचे आवाज बघायला मिळाले. मग या पार्श्वभूमीवर खबरदारी घेण्यात आली, सर्व प्रवाशांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. तर पंजाबच्या तरणतारणमध्ये देखील स्फोटांचे आवाज बघायला मिळाले आणि तिकडे देखील सुरक्षा यंत्रणांनी मग सक्षमपणे उत्तर दिलेलं आहे. तर भारताने धडा शिकवूनही काल ज्या पद्धतीने भारताने प्रतिकार केलेला होता त्यानंतरही आज सलग दुसरा दिवस आहे, पाकिस्तानकडून सीमेवरच्या अनेक भागात ड्रोन हल्ल्यांचा प्रयत्न बघायला मिळतोय. नियंत्रण रेषेवर पाकिस्तानचा पुन्हा एकदा गोळीबार सुरू झालाय. नागरी विमानांच्या आडून पाकिस्तानने भारतावर ड्रोन हल्ले केल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळे सलग दुसरा दिवस आहे, इतकं तोंड पोळल्यानंतरही पुन्हा पुन्हा Pakistan आपली खुमखुमी दाखवते. तिकडे पंजाबच्या बमियालमध्ये पाकिस्तानकडनं सीमेवर गोळीबार झाल्याचं समोर येतंय. त्यामुळे सीमेवर गोळीबार तर ठिकठिकाणी ड्रोन हल्ले अशा पद्धतीने सलग दुसऱ्या दिवशी पाकच्या या नापाक कुरापती बघायला मिळतात. सीमेवरच्या बमियालमध्ये पाकिस्तानकडनं गोळीबार झालाय.
तिकडे नियंत्रण रेषेवर पाकिस्तानचा गोळीबार सुरू झाला. सीमेवरच्या बमियालमध्ये पंजाबमधल्या पाकिस्तानकडनं हा गोळीबार झाल्याचं समोर येत आहे. भारत प्रत्येक ठिकाणी कडे कडेकोट असा बंदोबस्त ठेवून आहे. सुरक्षा यंत्रणा सज्ज आहेत, कडवा प्रतिकार करतोय, मात्र तरी देखील पाकिस्तानची खोड काही जात नाहीये. Pakistan सातत्याने भारतावर पुन्हा पुन्हा हल्ले करण्याचा प्रयत्न करतोय, ड्रोन्स पाठवतोय, ड्रोन्स डागतोय, त्यासोबतच गोळीबार देखील ठिकठिकाणी होताना बघायला मिळतोय. पंजाबच्या सीमेवरच्या बमियालमधले ही बातमी समोर येते. गोळीबार झालेला आहे पाकिस्तानकडनं सीमेवर, मात्र सगळीकडेच पाकिस्तानला पुन्हा एकदा तोंडावर आपटावं लागतंय, कारण भारत चोख प्रत्युत्तर देतोय. नागरी विमानांच्या आडून देखील पाकने हल्ल्याचे प्रयत्न केलेले होते, मात्र तेही सक्षमपणे भारताने ओळखून परतवून लावलेले होते. मात्र संयम राखत भारताने या सगळ्याला उत्तर दिलेलं आहे. तरनतारण परिसरात तोफगोळे डागल्याची शक्यताही व्यक्त होतीये. तर जम्मू काश्मीरमधल्या सर्व शाळा कॉलेजेस पुढच्या सूचना मिळेपर्यंत बंद असणार आहेत. या घडीची आणखी एक मोठी अपडेट, जम्मू काश्मीरमधल्या सर्व शाळा कॉलेजेस पुढील सूचना मिळेपर्यंत बंद असतील, कारण ज्या पद्धतीने प्रत्येक घडामोड जी समोर येते, खास करून गेल्या दोन दिवसांमध्ये पाकिस्तानने ज्या हल्ल्याचे प्रयत्न केलेत ते पाहता खबरदारीचा उपाय म्हणून जम्मू काश्मीरमधल्या सर्व शाळा कॉलेजेसना पुढच्या सूचना मिळेपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले. तर तिकडे पाकचे सर्वच ड्रोन हल्ले भारतीय सैन्याने हाणून पाडलेले आहेत. भारताने तोडीस तोड असं उत्तर दिलेलं आहे. तर तिकडे सीमेवरच्या बमियालमध्ये पाकिस्तानकडनं गोळीबार बघायला मिळतोय.
आ देख, ये आ गई,
पंजाबमधल्या सीमेवरच्या बमियालमध्ये पाकिस्तानकडून हा गोळीबार होतोय.
आ गई। ये मिसाइलां आ रही हैं, मिसाइलां आ रही हैं उधरों।
तर भारताने काल चोख प्रत्युत्तर देऊन अनेकदा तोंडावर आपटल्यानंतरही पाकिस्तानची ही हल्ल्याची खुमखुमी काही जात नाहीये.
आ देख, ये आ गई।
आज पुन्हा एकदा दिवस दुसरा आहे, सलग दुसऱ्या दिवशी ज्या पद्धतीने पाकिस्तानने आपल्या या कुरापती सुरू ठेवल्यात, नागरी विमानांच्या आडून पाकिस्तानने भारतावर ड्रोन हल्ले केले आहेत, तर त्याचवेळी गोळीबार केला आहे ठिकठिकाणी आणि त्यामुळे अनेक ठिकाणी भारताने मग खबरदारीची पावलं उचललेली आहेत. गुजरातच्या कच्छमध्ये संपूर्ण ब्लॅकआउट करण्यात आलाय. तर पाकिस्तानकडून जैसलमेरमध्येही चार ड्रोनने हल्ल्याचा प्रयत्न झालेला होता आणि गुजरातच्या कच्छमध्ये संपूर्ण ब्लॅकआउट हा बघायला मिळतोय. तर काश्मीरच्या बारामुल्लामध्ये गोळीबार आणि सायरनचे आवाज अशी स्थिती आहे. काश्मीरमधली ही बातमी, बारामुल्लामध्ये गोळीबार आणि सायरनचे आवाज हे समोर येत आहेत.
पंजाबमधली बातमी, तरणतारण परिसरात स्फोटांचे मोठे आवाज पाहायला मिळाले. या परिसरात तोफगोळेही डागल्याची शक्यता व्यक्त होतीये. मात्र आणखी काही गोष्टी आता येणाऱ्या काही काळामध्ये स्पष्ट होतील. मात्र आज आणखी काही वेगवेगळी ठिकाणं टार्गेट करण्याचा पाकिस्तानचा हा प्रयत्न बघायला मिळतोय. तरणतारण सारखं ठिकाण असेल किंवा तिकडे अमृतसरमध्ये देखील ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न झालेला होता पाककडून. मात्र भारताने हे सगळे हल्ले परतवून लावले आहेत, सर्व ड्रोन हल्ले हाणून पाडलेले आहेत. तिकडे श्रीनगर विमानतळाजवळून देखील स्फोटांचे आवाज झाल्याचं समोर आलं. सर्व प्रवाशांना मग सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे आणि यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहेत, सक्षम आहेत पाकिस्तानशी दोन हात करायला, त्यांना चोख प्रत्युत्तर द्यायला. तर तिकडे नागरी विमानांच्या आडून एक कुटील डाव पाकिस्तानचा बघायला मिळाला, हल्ला करण्याचे प्रयत्न. तर इकडे भारत सज्ज आहे. महत्वाच्या बैठकांचं सत्र पुन्हा एकदा बघायला मिळतंय. सुरक्षा दलाची बैठक पार पडली, त्यानंतर परराष्ट्र मंत्री आणि पंतप्रधान यांच्यामध्ये संवाद झाला. बैठकीत राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवालही उपस्थित आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा रणनीती आखण्यात येते. Pakistan ज्या पद्धतीने काउंटर करतंय किंवा हल्ले करतंय तर त्यांना पुन्हा एकदा कुठेतरी जेरीस आणण्याच्या दृष्टीने ही आता प्रतिकार करण्याच्या दृष्टीने ही व्यूहनीती, त्याचाच एक भाग म्हणून पुन्हा एकदा बैठकांचं सत्र बघायला मिळतंय. आधी सुरक्षा विषयक बैठक पार पडली, त्याच्यानंतर परराष्ट्र मंत्री, पंतप्रधान आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांची बैठक आता पार पडते. तिकडे जम्मू, सांबा, पठाणकोट या ठिकाणी पाकिस्तानचे ड्रोन बघायला मिळाले. पाक ड्रोन हल्ल्याच्या भीतीने सायरन वाजवले जात आहेत, सतर्क केलं जात आहे लोकांना लोकांना हे सांगितलं जात आहे की सावध राहा, सतर्क राहा आणि त्याच दृष्टीने हे सायरन वाजवले जात आहेत. पाक ड्रोन हल्ल्याच्या भीतीने हे सायरन वाजवले जात असल्याचं समोर येते. तर पाकच्या हल्ल्यात एकाच कुटुंबातले तीन जण जखमी झाल्याचं समोर येते. त्यामुळे नागरी वस्त्यांना देखील हल्ल्याचा प्रयत्न आता पाककडनं होत आहेत. अमृतसरमध्ये ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न झालेला होता, मात्र तोही सक्षमपणे भारताने हाणून पाडलेला आहे. जम्मू असेल, सांबा असेल, पठाणकोट असेल, तिकडे देखील पाकचे ड्रोन हे बघायला मिळाले. मात्र प्रत्येक ड्रोन